नमस्कार, आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज 9 जुलै 2024. आज सकाळी उजनी धरणाची एकूण पाणी पातळी किती आहे आणि आजची आनंदाची कोणती गोष्ट आहे, उजनीच्या पाणी पातळीमध्ये किती वाढ झाली आहे, दौंडच्या विसर्गामध्ये वाढ किती झाली आहे? हो, वाढ व्हायला सुरुवात झालेली आहे. आत्तापर्यंतच्या विसर्गामध्ये सगळ्यात जास्त विसर्ग आज नोंदला गेला आहे. म्हणजे ह्या जून महिन्यापासून ते आत्तापर्यंत आपला विसर्ग 6700च्या आसपास गेला होता. त्यामध्ये आता त्यापुढं आकडा पुढं गेलेला आहे. त्यामुळे आता उजनी धरणात मोठ्या <clears throat> वेगाने पाणी वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता आज सकाळी उजनी धरणाची एकूण पाणी पातळी ही 487.640 मीटर, तर एकूण पाणीसाठा हा 1230.04 दशलक्ष घनमीटर अर्थात 43.43 TMC. तर मायनस साठ्यामध्ये 572.77 दशलक्ष घनमीटर आणि पाणी कमी आहे, म्हणजेच 20.22 TMC पाणीसाठा आणखी मायनस साठ्यातला भरून निघणं बाकी आहे. तर टक्केवारी बघितलं तर 37.75% मायनसमध्ये उजनी धरण आहे, म्हणजे जवळपास आता 22.24 TMC sorry टक्केवारी एवढी टक्केवारी आतापर्यंत वाढ झालेली आहे. आणि पाऊस काल उजनीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये आतापर्यंत सगळ्यात जास्त पाऊस 51 मिलीमीटर पावसाची नोंद काल झालेली आहे. म्हणजेच आतापर्यंत 237 मिलीमीटर एवढा पाऊस आपल्या उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पडलेला आहे, पडतो आहे. त्यामुळे उजनी धरणाच्या पाण्यामध्ये आणखी वाढ, संध्याकाळपर्यंत आणखी वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर दौंडचा विसर्गाकडे लक्ष दिलं तर काल सकाळी 4184 असणारा विसर्ग रात्री 6 वाजता 5410 झाला, म्हणजेच 1300 क्युसेक्सनं वाढ झाली होती. तर त्यामध्ये आज सकाळी त्याची वाढ जवळपास 2434 क्युसेकनं वाढ होऊन ती सध्याला 7844 एवढा विसर्ग सध्याला दौंडमधून उजनी धरणात मिसळतो आहे. आणखी संध्याकाळपर्यंत कदाचित यामध्ये चांगली वाढ होऊ शकते. अद्यापर्यंत दुसरी दुर्दैवाची गोष्ट अशी की आणखी ही बंड गार्डनचा विसर्ग आणखी अद्यापर्यंत चालू झालेला नसल्यामुळे दौंडच्या विसर्गात एवढी फारशी वाढ होताना दिसत नाही. परंतु ज्यावेळेस दौंडचा विसर्ग, बंड गार्डनचा विसर्ग ज्यावेळेस दौंडमध्ये मिसळेल त्यावेळेस दौंडची आकडेवारी मोठ्या प्रमाणात आलेली दिसेल, वाढलेली दिसेल. आणि बाष्पीभवनाचा वेगही 3.66पर्यंत खाली आलेला आहे. म्हणजे आता इथून पुढं आनंदाची गोष्ट अशी की इथून पुढं उजनी धरणात जरी झपाट्यात नसलं तरी जे आतापर्यंत संत गतीनं जो वाढ होत होती त्यामध्ये नक्कीच सुधारणा होईल, जरा थोडासा वेग वाढेल आणि संध्याकाळपर्यंत जवळपास 1 ते 2% पाणी वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. संध्याकाळी आपण या पाण्याचा अंदाज घेऊन, पावसाचा अंदाज घेऊन आपण आणखी एक व्हिडिओ संध्याकाळच्या वेळेस करतोय, म्हणजे दिवसभराची आकडेवारी संध्याकाळी तुम्हाला मिळून जाईल. तर उजनी धरणाच्या वरील जी 19 धरणं आहेत त्या धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये काल दिवसभराची आकडेवारी अद्यापर्यंत आलेली नाही, पण परवा एवढा काय पाऊस झाला नाही, 10, 20, 25 मिलीमीटरपर्यंत पाऊस झालेला आहे. त्यामुळे तिथं फारशी अशी वाढ दिसत नाही आणि त्या धरणातून आणखीही कोणत्याही धरणातून नदीपात्रात विसर्ग सोडला जात नाही, कारण त्या धरणाची परिस्थिती अद्यापही 50%च्या आत, बरीच धरणं 10-20%च्या आसपास आहेत. जोपर्यंत ते धरणं 100% भरत नाही तोपर्यंत त्या धरणातून विसर्ग येणार नाही. परंतु पावसाचं वातावरण वाढलेलं आहे, सर्वदूर पाऊस पडतोय. काल बघितलं असेल रायगडवर, आपल्या रायगडवर किती पाऊस पडला आहे. तसाच पाऊस जर आपल्या भागात झाला तर उजनी धरण भरायला वेळ लागणार नाही. उजनी धरण भरून ओसडून वाहील अशी अपेक्षा आहे. पूर परिस्थिती न येवो, परंतु तशी परिस्थिती होऊ शकते, कारण पावसाचे खऱ्या पावसाचे दिवस आपल्याकडल्या भागातले पावसाचे दिवस आणखी पुढं आहेत. त्यामुळं अशाच उजनीच्या ताज्या घडामोडीसाठी, ताज्या अपडेटसाठी आपल्या उजनी धरण चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलसाठी बेंबळेहून सिद्धेश्वर शिंदे. धन्यवाद.